शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील ही पूजा काळे ही कन्या, हिने एक विक्रम केला आहे आणि तिच्यावर एक नाही, दोन नाही, तर तब्बल 3 वर्ल्ड रेकॉर्ड हे झालेत. ते कसे झालेत? ज्या देहू ते पंढरपूर आता नुकतीच वारी पूर्ण झाली, आषाढी एकादशी झाली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भक्तिमय वातावरणात या पूजाने आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव रोशन केलं आहे. कसं रोशन केलं आहे, काय सांगशील थोडक्यात?
खरं तर मी संपूर्ण जुन्नर तालुक्याची मनापासून आभारी आहे, कारण सर्वात पहिले ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस सर्वात प्रोत्साहन मला माझ्या जुन्नर तालुक्याने दिलं. त्यामुळं संपूर्ण जुन्नर तालुक्यातील संपूर्ण ग्रामस्थांची व नागरिकांची मी मनापासून आभारी आहे. आणि ही वारी म्हणाल तर तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने शक्य झालं, तुमच्या सर्वांच्या प्रोत्साहनाने हे शक्य झालं. आणि या वारीमध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे 3 वर्ल्ड रेकॉर्ड झाले आहेत. तर हे तिन्ही वर्ल्ड रेकॉर्ड चं सर्टिफिकेशन 21 तारखेला देहूमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड india यांच्या हस्ते होणार आहे.
या वाटेवर जे तू रेकॉर्ड केलंय ते नेमकं कसं झालं थोडक्यात सांग.
कसं म्हणजे 340वा जगद्गुरू श्री संत तुकाराम यांचा 340वा पायी सोहळा होता आणि वर्ल्ड रेकॉर्डवाल्यांनीच सजेस्ट केलं होतं की एका दिवसा म्हणजे त्यांचं खरं तर हे होतं की तू पूर्ण वारीमध्ये 340 रांगोळ्या काढशील का? तर त्यांना मी म्हटलं होतं की माझं एका दिवसामध्ये 100-150 रांगोळ्या मिनिमम काढून होतात, तर मी एक दिवस जास्त मेहनत करेन आणि एका दिवसात 340 रांगोळ्या करेन. तर ते म्हणले ठीक आहे, जर तू हे बनवलं तर वर्ल्ड रेकॉर्ड 100% होणार. आणि मग ते चॅलेंज एक्सेप्ट केलं आणि उरुळी कांचन ते यवत या साधारण 28 किलोमीटरच्या अंतरामध्ये आपण एका दिवसामध्ये सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 12 तासामध्ये 340 रांगोळ्या साधारण 15 ते 20 फूट, 5 ते 10 फूट या दरम्यानच्या सगळ्या रांगोळ्या काढून हा जागतिक विश्वविक्रम तो केला. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये एक रांगोळी अशी होती की जी साधारण 45 सेकंदामध्येच झाली. पूर्ण कलर टाकण्यापासून रांगोळी सगळं सेट करण्यापासून 45 सेकंदामध्ये जी रांगोळी झाली तिचाही सगळ्यात फास्टेस्ट रांगोळी आर्ट आणि रांगोळी आर्टिस्ट म्हणून असा तो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला. आणि तिसरा वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे तो देहू ते पंढरपूर नॉनस्टॉप रांगोळी काढण्याचा. प्रत्येक 100-100, 150-150 मीटरवर आपण 20-20, 25-25 फुटाच्या भव्य दिव्य अशा रांगोळ्या काढत पंढरपूरपर्यंत विठूच्या दर्शनासाठी पदार्पण केलं.
नक्कीच यासाठी कुटुंबाची पण साथ लागते. ती कुटुंबाची साथ नेमकी कशी मिळाली? मिस्टर तुझ्याबरोबर होते आणि मुलांचा सांभाळ कोणी केला?
खरं तर आपण एक थोडंसं वाढेल पण सांगते की आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये सासर कसं म्हणजे हुंडाबळीचे प्रकार घडलेत, हागवणे कुटुंब याच्यामध्ये खूप जास्त याच्यामध्ये आले. तर मी म्हणेल की मी अतिशय सामान्य घरातल्या एका शेतकऱ्याची बायको आहे, मुलगीही नाही, शेतकऱ्याची बायको आहे. आणि असं क्षेत्र निवडले की आम्ही रात्री अपरात्री दोघंही बाहेर असतो. मी सुद्धा कधी कधी पर्सनल एकटी बाहेर जाते. त्यावेळेस त्यांचा माझ्यावर असणारा विश्वास, त्यांनी माझ्यावर दाखवलेली सगळ्या प्रकारची विश्वासार्हता की तू करू शकतेस. म्हणजे सुशिक्षित असं जास्त उच्च शिक्षित कोणी नाही माझ्या घरामध्ये. माझ्या सासूबाई एक आहेत, त्यांनी माझे मुलं बाळं सांभाळून मला माझ्या ह्या कलेसाठी त्यांनी मला पाठिंबा दिला. आणि आज हे इंद्रधनुष्य शिवधनुष्य पेलण्याचं सामर्थ्य खरं तर ह्या दोघांच्या पाठबळामुळे मला मिळाले.
नक्कीच शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचं नाव पूजा काळे आणि तिच्या कुटुंबियांनी रोशन केले. भविष्यासाठी, तिच्या वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करत असताना कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, दोलवड.